हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर बिग बॉस मराठीच्या घरामधनं ghanshyam darode घराबाहेर पडले आणि त्यांचा प्रवास नेमका कसा आहे आणि त्यांच्या एलिमिनेशनसाठी कोणती कारणं ठरली जाणून घ्यायचं आहे. स्वतः छोटा पुढारी माझ्याबरोबर आहेत. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसे आहात?
नमस्कार, मी खूप मजेत आहे.
आणि घराबाहेर पडलात तुम्ही खरं तर, पण एक्सपेक्टेड नव्हतं प्रेक्षकांना की इतक्या लवकर एलिमिनेशन होईल. अ, जर मी तुम्हाला आज विचारलं की इतक्या दिवसांचा हा प्रवास कसा होता, तर कसा हा प्रवास राहिलाय, काय लर्निंग घेऊन आलं हे नवं सीझन बिग बॉसचं?
नक्कीच प्रथमतः मी सर्व मराठी प्रेक्षकांचे मनापासून आभार मानेल. जे काही मी सहा आठवडे बिग बॉसच्या घरात होतो, खूप छान प्रवास होता. सगळ्यांशी मी प्रेमाने चांगलं वागण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा मी जसा रिअल आहे लाईफमध्ये तसा मी रिअल घरात वागलो. कारण बिग बॉस शो हा रियालिटी शो होता आणि रियालिटी शोमध्ये मला माझी फेक रियालिटी बनून बाहेर पडायचं नव्हतं, तर खरी रियालिटी बनून आणि मी खरा ghanshyam darode कसा आहे महाराष्ट्राला दाखवायचं होतं. तसंच मी बिग बॉसमध्ये सुद्धा ghanshyam darode कसा होतो ते दाखवलेलं आहे आणि खूप छान मला काम करता आलं. खूप सगळ्यांबरोबर मी काम केलं, भारी वाटलं मला.
पण तुम्हाला काय वाटतं की काय कारणं इम्पॉर्टंट ठरली असतील तुमच्या eviction?
माझ्या मला तर वाटत नाही काही कारणं माझ्यासाठी इम्पॉर्टंट ठरली बाहेर पडण्यासाठी. का लोक डोक्याने गेम खेळतात. आजपर्यंत बिग बॉसचा इतिहास आहे, तिथे गेल्याचे सगळे लोक डोक्याने गेम खेळतात. पण मी माझ्या इतिहासात मी डोक्याने गेम कमी खेळलो आणि मनाने जास्त गेम खेळलो. मी बाहेर आलो असलो तरी मला अजिबात दुःख होत नाही. मला उलट एका गोष्टीचं दुर्दैव वाटतं माझं, की मराठी माणसांच्या मनात मी कुठेतरी जागा करायला चुकलो असेल, त्यामुळं मी बाहेर आलो. नाहीतर मी बाहेर येण्याचं कारण नव्हतं. मी खेळतही छान होतो आणि सगळ्या जनतेचे आशीर्वादही खूप छान होते माझ्या पाठीमागं. मला कुठेतरी त्यांच्या मनात जागा निर्माण करता आली नाही, ह्याचं दुःख मला वाटतंय, बाकी कुठल्याच गोष्टीचं नाही वाटत. आणि बिग बॉसच्या घरात डोकं लावून खेळतात जे माणसं म्हणतात, पण मी मनातून खेळलो. आणि एक चांगला माणूस कसा असावा, खेळाच्या पलीकडं सुद्धा नाती निर्माण होतात. पुढं आल्याच्या नंतर टप असतंय, कॉम्प्युटर आहे, पण कॉम्प्युटर खेळात नंतर घरात राहायचं म्हणल्यावर घरातली माणसं बी आपलीच आहेत. हे सगळं बघून मी सगळ्यांशी खेळलोय, त्यामुळं काय नाही.
घरामध्ये पण अनेकदा आम्ही असं ऐकलं की हे अरे हे तर पुढारी आहेत, यांची मतं ठामपणे समोर आली पाहिजेत. पण आम्ही जे बघितलं ना सहा आठवडे घनश्याम, तुमची ती मतं ठामपणे दिसलीच नाहीत. म्हणजे पहिल्या दुसऱ्या आठवड्यातच तुम्हाला म्हटलं की हा डबल ढोलकी, आणि जे कुठेतरी ना प्रेक्षकांनी शेवटच्या आठवड्यामध्ये सुद्धा बघितलं. तुमच्या मते तुम्हाला असं वाटतं की जी मतं ठामपणे तुम्ही बाहेर मांडता ती घरामध्ये मांडायची राहिली?
नाही नाही मॅडम, असं काय नाही. अं, कसं आहे, शेवटी कॉम्प्युटर आमचे लोक होते, डबल ढोलके म्हणले असतील, काही म्हणले असतील, शेवटी टॅग आहे, टॅग देणं गरजेचं असतं. आणि शेवटी कसं आहे, मी स्पर्धक ते स्पर्धक आहेत, त्यांना कुठेतरी माझी भीती असणारच आहे. आता ते जर मला डबल ढोलके म्हणताय तर आजच्या जे सहा आठवडे इतिहास आहे, कुठल्याही चर्चेमध्ये पहा, ghanshyam darodeची चर्चाशिवाय त्यांची चर्चाच नव्हती. कुठेही जा, कुठल्याही ग्रुपमध्ये बसा तुम्ही, कोणाच्या तोंडी बघा, घनश्याम असाचे, घनश्याम तसाचे, घनश्याम हेच बोलतो, घनश्याम तेच करतो. घनश्यामची निगेटिव्ह असू द्या नाहीतर पॉझिटिव्ह असू द्या, घनश्यामबद्दल सोडून त्यांनी चर्चा केलीच नाही. म्हणजे ते घनश्यामला इतके महत्त्व देत होते की त्यांना अख्ख्या घरात घनश्याम वीक वाटत नव्हता तर घनश्याम टफ वाटत होता. त्यामुळे अख्ख्या घरच्यांनी हेरलं आणि अख्ख्यांनी घेरलं. आता पहिला स्ट्रॉंग कंटेस्टंट बाहेर कोण काढायचा तर घनश्यामला काढायचा. उलट मी सांगतो, जनतेने मला खूप आशीर्वाद दिले, सहा आठवडे टिकले, कारण सगळ्यांनीच ठरवलं होतं पहिला घनश्याम, कारण घनश्याम गेला म्हणजेच त्यांना घाम फुटला होता. आणि बाकी कॅमेऱ्यावर तर चर्चा दिसते तुम्हाला घनश्यामची, पण घरात सुद्धा इतर वेळी सुद्धा जी काही चर्चा असते, बाथरूममध्ये सुद्धा घनश्यामची चर्चा होत होती, इतकी चर्चा. मग तुम्ही सांगा, चावडीवर ते माझ्याबद्दल बोलणार नाहीत का, नाहीतर काय होईल?
पण आत्ता आम्ही बघितलं की सुरुवातीला निक्की बरोबरचे इक्वेशन्स वेगळे होते, एकदम छान तो ग्रुप होता. नंतर तो असा एक आठवडा आला की जिकडे बिनसलं निक्की बरोबर आणि तुम्ही निक्कीच्या अगेन्स्ट उभे राहिलात. कट टू परत जेव्हा त्याचा दुसरा आठवडा आला, तुम्ही निक्की बरोबरच दिसलात आम्हाला. आत्ता जो रिसेंट आठवडा आम्ही बघितला, तुम्ही बरोबर निक्की बरोबरच दिसलात प्रत्येक प्रेक्षकांना. सो कुठेतरी असं झालं का की आपण आपल्याच जागी किंवा आपण जो विचार करतोय त्याच्यावर स्टेबल नाही राहिलो? म्हणजे जेव्हा तुम्ही निक्कीच्या विरोधात खेळलात तेव्हा तिच्याबद्दल बोललात सुद्धा आणि नंतर परत तुम्ही तिच्याशी गोड गोड वागलात, राईट? ती भूमिका काय होती त्यावेळी, काय विचार होता?
त्या भूमिका असा विचार होता, शेवटी आमचं कसं होतं, अं, आम्हाला जेवणाचा टास्क होता बी बी सी करन्सीचा, तेव्हा आम्ही निक्कीच्या ग्रुपमध्ये होतो आणि निक्कीच्या ग्रुपमध्ये असल्यामुळे निक्की आमची संचालक होती. बीबी कॉईन्सचा प्रश्न निर्माण होता की आम्ही सगळेजण तिला सांगायचो, हा, त्यांच्याकडे बारा कॉईन आहेत, आपल्याकडे सव्वीस कॉईन आहेत, म्हणजे आपली ए टीम जिंकते आणि बी टीम हारते. तर निक्की काय मानायला तयार नाही. अहो तिथं जर मी तिचा भाऊ जरी असलो तरी तिथं मला पुढारी म्हणून उभं राहणं गरजेचं आहे ना. डबल मला तुम्ही सांगा, तिचा जर भाऊ मी म्हणतोय, पण इकडं माझ्याकडे पाच लोक माझी बी माझ्या टीमची उपाशी मारतायत, मग मी जर तिच्या अगेन्स्ट
एक्झॅक्टली. मग परत एकदा तुम्ही जेव्हा तिच्याशी बोलायला लागलात, ते नव्हतं करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? परत तुम्ही गोड झालात तिच्याशी आत्ता रिसेंट आठवडा, ते नव्हतं व्हायला पाहिजे असं नाही वाटलं?
का नाही असं वाटलं मला तुम्ही सांगा, जर तेव्हा मी तिच्या विरोधात जातोय, तिच्या संग बोलतोय, तर पुढं कुठेतरी आल्याच्या नंतर परत तोच आठवडा सांगतोय जरा त्या आठवड्यात अरबाचं आणि तिचं खूप खटकलं होतं, अरबाची फार सिरणतीन फाटत होती, ते विषय आहे. आम्ही सगळी घरच्यांनी मिळून तो विषय क्लोज केला. पण एक विचार करा, तुम्ही सांगा, आता मी तुम्हाला समजा ताई म्हटलं, घरात बहीण भाऊ आहेत, बहीण भावाची किती तडकी भांडणं होत आहेत, मग तुम्ही सांगा ह्या मनगटावर जर राखी बांधली तर त्या राखीचा अर्थ काय? ती माझ्याकडे येऊन स्वतः बोलली, घनश्याम सॉरी, तू माझ्याशी बोलणार आहेस का नाहीस? जर एखादा व्यक्ती आपल्या समोर येऊन आपल्याला सॉरी म्हणून आपल्या संग बोलायचा प्रयत्न करत असेल तर मला वाटत नाही ghanshyam darode इतका घमंड आहे की पुढचा आपल्याला येऊन बोलेल तरी मी बोलणार नाही. ती माझ्याशी प्रेमाने बोलली तर मी तिच्याशी प्रेमानेच बोलणार आहे. आणि बहीण भावाचं नातं कसं असावा, तर ती जर रुसली तर मी हसरा असावा, ती फुगली तर मी रडका असावा, असं नसावा. सगळ्यांना एका मिरीला समजून घेऊन पुढे चालावं. मी दरमध्ये दर वीकला आमच्या नात्या बोललं जायचं रिते सर, दर नात्या दर वीकला की घनश्याम निकुताईचं असं, निकुताईचं तसं. मागून मागून तर घरचे आमच्या नात्याबद्दल बोलायला लागले की निकुताई तुझी, निकुताई तशी. मग जर निकुताई अशी, निकुताई तशी म्हणते, त्यावेळेस मी निकुताईला का अंतर द्यायचं? आणि एका भावानी बहिणीला लई तर लई दोन दिवस रुसावा असावा, पण दर आठवडे रुसावा नसावा, हे मला असं वाटत होतं. याच्यात कुठलीही दुटप्पी भूमिका नाही. हा, जर टीममध्ये असून बी मी जर म्हणलं असतो निकूची संचालक करते ती बरोबर आहे, तर मग म्हणलं असतं मला बोलता येत नाही निकीच्या विरोधात. पण ती जेव्हा टीममध्ये असून सुद्धा चुकली तेव्हा मी बोललो
आणि आता रिसेंटली ना जान्हवी बरोबरचं भांडण हे खूपच गाजलं. जेव्हापासून हे नवीन सीझन सुरू झालं होतं तेव्हापासून सिनियर कलाकारांचा घरामध्ये होणारा अपमान हा बाहेर खूप चर्चेचा विषय होता. आत्ता येता येता म्हणजे तुमचं eviction व्हायच्या आधी जान्हवी बरोबर तुमचं तडाख्याचं भांडण झालं आणि तुम्ही अनेक काय काय तिला बोललात, राईट? त्याच्यावर तुम्हाला काय स्पष्टीकरण द्यायचं? तेव्हा जेव्हा सुरुवातीला वर्षाताईंचा अपमान झाला किंवा पॅडी दादाचा अपमान झाला तेव्हा घरात तुमची भूमिका आम्ही तर बाहेर नाही पाहिली. जान्हवी बरोबरचं भांडण झालं त्याच्यावर पण खूप निगेटिव्ह प्रतिक्रिया उमटल्या. यावर
नाही. जेव्हा जान्हवी किल्लेकरांचं आणि माझं भांडण होण्यापेक्षा मी आधी तिला सांगतो की जान्हवीला मी दरबारी वेळोवेळी सांगत आलो, जान्हवीलाच नव्हे तर घरच्यांना मी प्रत्येकाला सांगत आलो की तुम्ही कुणालाही बोला, बोलत राहा, घर आपलंच आहे, बोललं पाहिजे. पण वय व्यक्तीच्या व्यक्तिरेखेवर, त्याच्या आयुष्यावर, त्याच्या करिअरवर आणि त्याच्या कुटुंबावर या चार गोष्टी टाळून तुम्ही सगळ्यावर बोला. हां, मी वैयक्तिक आहे ना, मला काही बोला, पण मी घरचा कसा आहे, माझं करिअर कसं आहे, मी काय केलं आहे काय नाही, वर्षाताईंनी काय केलं आहे, वर्षाताईंची किंमत काय आहे. हां, वर्षाताईंना बोला, तुम्हाला बोलायचं ना, वर्षाताई तुमच्या स्पर्धक आहेत, प्याडीदादाही तुमचे स्पर्धक आहेत, अभिजित दादाही तुमचे स्पर्धक आहेत, ghanshyam darode तुमचा स्पर्धक आहे, पण तुम्ही त्यांच्या करिअरवर बोलू नका, हेच माझं म्हणणं असतं. जान्हवीला मी वारंवार समजून सांगितलं, जान्हवीबाई तू एक स्ट्रॉंग आहेस. आणि मी तिला अजूनही सांगतो, आमचं भांडण झालं असलं तरी आमचं मतभेदेत, वैचारिक मतभेदेत आमचं असं काही वाद नाही दुसरे. की मी तिला कायम सांगत असतो की तू भांडण कर, पण आहे ना एखाद्याच्या इज्जतीचा कचरा होईल असं सांगत नको जाऊ की वर्षाताईंना ते बोलली, फार चुकीचं बोलली मी.
आता त्या जान्हवीबरोबरच्या भांडणामध्ये तुमच्याही तोंडून असं एक वाक्य होतं की तुला आता काय काम आहेत, राईट? मग ते योग्य वाटतं का?
जर स मी आज आत्तापर्यंत असा इतिहास आहे घरात, बिग बॉसच्या घरात कुठल्याही कलाकारांनी सांगावा ghanshyam darode आमच्याबद्दल अपशब्द बोललाय, पण माझ्याबद्दल जर एखादा बोलला तर मी त्याला सुट्टी देत नाही, कारण माझा शब्दच असा आहे, माझ्या जर अंगावर आलं तर त्याला शिंगावर घेतल्याशिवाय राहत नाही. ती मला मतिमंद म्हणली, ती मला बालिश म्हणली, ती मला म्हणली पाण्यात जाऊन जीव दे, तुझी लायकी नाही, तू काय करणार आहेस, तुला चुकून बिग बॉसने घेतलाय. मग माझाही संताप सुटला आणि मी डायरेक्ट तिला म्हणलं तुला आता हेच करायचंय, वर्षाताईंचा अपमान केला, प्याडी दादाचा अपमान केला, हेच तुला करायचंय, बाहेर जाऊन तरी तुला काय कामधंदा आहे. फ्लो फ्लो मध्ये सहज मी तिला बोलून गेलो की तुला तरी आता बाहेर गेल्यावर कामधंदा काय आहे, कारण तू जर प्रत्येक, मला काय म्हणायचे, कलाकार कसलाही असू द्या कसाही असू द्या, त्याचा रिस्पेक्ट केला पाहिजे, प्रत्येक माणसाचा आदर करणं आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि आदर केला पाहिजे, तो भले कसाही असू द्या. मग जर तुम्ही एखाद्याचा आदरच करत नसाल तर तुमचा आदर करणं का तुम्ही अपेक्षा ठेवताय? तुम्ही दुसऱ्याला सन्मान द्या, तुम्हाला दुसरे आपोआप सन्मान देतील, हे माझं मत आहे.
संग्रामची वाईल्ड कार्ड एंट्री झाली आहे घनश्याम घरामध्ये. संग्रामनी कोणाच्या बाजूने किंवा कोणाबरोबर उभं राहावं असं तुम्हाला वाटतं? कारण आपण सगळ्यांनीच बघितलं अरबाज आणि वैभव स्ट्रॉंगेस्ट स्ट्रॉंगेस्ट म्हणून बरंच काय काय त्याच्यावरनं झालं. आता संग्राम गेलाय घरामध्ये, सो त्याने कोणासाठी किंवा कोणाबरोबर खेळावं असं तुम्हाला वाटतं?
नाही, संग्राम भाऊने कोणासाठी उभं राहावं आणि कोणासाठी उभं राहू नाही हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण भाऊंना मी एकच सांगन, गेलाय बिग बॉससाठी, महाराष्ट्रासाठी उभे राहा बस. आणि संग्राम भाऊ जर त्यांची एंट्री जेवढी धमाकेदार होते, परफॉर्मन्स छान असणार आहेत. आता काय एक बिग बॉस वेगळाच पाहायला मिळणार वाटते, हीच अपेक्षा आहे. नाही छान खेळतील, कुठेही राहू द्या, कसंही शेवटी त्यांची मर्जी, त्यांना जसं सोपं वाटेल तसं खेळतील ते. सगळ्यांना शुभेच्छा.
Thank you so much Ghanshyam आणि खूप शुभेच्छा तुम्हाला पुढच्या संपूर्ण जर्नीसाठी. All the best.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्हालाही मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.